न पायंडल मारता पळणारी ही ई सायकल बनवलीये कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयातील इलेक्ट्रॉनिक डिपार्टमेंटमधील विद्यार्थ्यांनी. जग झपाट्याने बदलतंय. भविष्यात इंधनाचा अपुरा पडणारा साठा, वाढतं प्रदूषण लक्षात घेता अनेक जण इलेक्ट्रिकल व्हेकलकडे वळताना दिसतायत. याच प्रेरणेतून या विद्यार्थ्यांनी कॉलेजच्या इलेक्ट्रिकल लॅबमध्ये ही चार्जिंगवर चालणारी सायकल डेव्हलप केली आहे.
तरी ही सायकल आम्ही बनवण्यामागं मुख्य उद्देश होता की जे शाळा कॉलेजेस लांबून येणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी, जे दहा किलोमीटर अंतरावर राहणारे त्यांच्यासाठी आम्ही बनवलेले. प्लस जे डिलिव्हरी बॉयज आहेत, जे शहरामध्ये किंवा गावामध्ये अं, भाजीपाला, त्यानंतर दूध, पेपर जे विकतायत, ज्यांना पूर्ण शहर किंवा गाव फिरावं लागतंय, त्यासाठी आम्ही त्यांना पर्याय म्हणून आम्ही इलेक्ट्रिक सायकल ही बनवली.
शासनाच्या नवीन शैक्षणिक धोरण एन ई पी दोन हजार वीसनुसार विद्यार्थ्यांच्या स्किल बेस्ड कोर्सेसवर भर देण्यात आलाय. त्यानुसार केबीपी कॉलेजमधील इलेक्ट्रॉनिक डिपार्टमेंट अंतर्गत विद्यार्थ्यांसाठी रोजगाराचा दृष्टिकोन समोर ठेवून असे प्रयोग केले जातात.
पहिल्या स्टार्टिंगला आम्ही टी वायमध्ये असताना हा प्रोजेक्ट आमच्या डोक्यात आलता.
बर.
त्यानंतर आम्ही हायशी ऑटोमॅटिक ई ई व्हेकल तयारचे डोक्यात होतं तयार करण्याचं. नंतर ते ते पायपा हे म्हणजे मॅकॅनिकल पार्ट जास्त वाढायला लागला आणि त्याची कॉस्टसुद्धा जास्त वाढायला लागली.
हं. बर. बर.
त्यासाठी आम्हाला सरांनी जे आमचे गाईड करणारे कुंभार सर आणि ग- गायकवाड सर हे म्हणले, प्रोजेक्टला लय उशीर व्हायला लागलाय, तुम्ही आपलं
हं. हं. हं.
फास्ट काम का. मग त्यासाठी आम्ही आपले ई सायकल बनवायचं आमच्या डोक्यात आलं.
बर. काय बनवले ह्यात? काय वेगळे पण केले तुम्ही यात?
यामध्ये आपण दोन बारा वोल्ट तेहतीस अँपिअरच्या दोन लिथियम लीड ॲसिड बॅटऱ्या वापरल्या.
बर.
ती सेरीजमध्ये जोडून आपण कंट्रोलरला पॉवर दिली.
बर. बर.
तर स्विच पण आहे बघा, बघू शकताय आपण.
बर. स्विच आहे ते.
हा, ऑन ऑफ सिस्टम आहे.
बर. काय ऑन ऑफ सिस्टम आहे हा.
सिस्टम जे की पूर्ण ऑपरेशन ऑन किंवा ऑफ करण्यासाठी स्विच वापरलेला आहे.
बर बर बर.
आणि इथं खाली आम्ही अशा ठिकाणी स्विच कंट्रोलर फिट केला आहे की ज्या ठिकाणी अं, माणसाचा किंवा इतर गोष्टीचा स्पर्श होऊ नये किंवा त्यामुळं स्पार्किंग ह्या अशा गोष्टी होऊ नयेत म्हणून आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे.
हं. स्पर्श होऊ नये, बरोबर. गोष्टी होत नाही. हं. हं, हं.
जे की पूर्ण ऑपरेशन कंट्रोल करण्यासाठी आम्ही ते ते डिझाईनमध्ये इम्प्लिमेंटेशन केलेलं आहे.
हं. बर. दुसरं काय अजून केले तुम्ही यात?
खाली आपण अं, ह्या बॅटरी सप्लाय आपण मोटरला दिलाय.
हं.
त्यामध्ये बी एल डी सी मोटरचा आपण वापर केलाय.
ठीक.
त्यामध्ये चोवीस व्होल्ट अडीचशे अँपिअरची अडीचशे वॅटची आपली मोटर आहे.
हम्म.
त्यामध्ये दोन फिरवेल आहेत. ही मोटरचा वेगळा आहे आणि आपला पॅनलचा वेगळा आहे. जर समजा आपली चार्जिंग संपली तर आपण पॅनल सुद्धा मारू शकतो, काय अडचण नाही.
हम्म.
आपली बॅटरी आहे ते साडेतीन तासात फुल चार्जिंग होते.
साडेतासात चार्जिंग.
हो, चोवीस वोल्ट बारा अम्पियरचा त्याला चार्जर आहे. बारा त्रिक छत्तीस, तीन साडेतीन तासात आपली बॅटरी फुल चार्ज होते, काय अडचण नाही. साठ सत्तर किलो वजन वजनाचा माणूस पंचवीस ते तीस किलोमीटरच्या स्पीडने सायकल चालवू शकतोय.
पंचवीस ते तीस किलोमीटर स्पीड, एवढं स्पीड आहे.
स्पीडचं एवढं स्पीड आहे, कारण ह्याची लेंथ जी आहे आपल्या सायक गाडीची जी लेंथ असते रिमाची ती मोठी असते, ह्याची बारकी असल्यामुळे ही फास्ट स्पीड घेते.
हम्म. दुसरं काय अजून केलंय ह्या डेव्हलप?
यामध्ये आपल्याला होल्डमीटर आहे, म्हणजे ऑन ऑफ सिस्टीम आहे.
बर.
यामध्ये पुढे लाईट सिस्टीम आहे आणि हॉर्न सिस्टीम आहे.
हेडलाईट सिस्टम
हॉर्न पण वाजतंय.
आणि इथं डायरेक्ट आपण ॲक्सिलेटर देऊ दिलेलं आहे.
हॉर्न पण वाजते, जो की हॉल
जर जसं आपण चालवलं ही सायकल, जसं ब्रेक दाबला ऑटोमॅटिक कट ऑफ सिस्टीम होणार आपली.
बर.
power supply battery
power supply automatic stop होणार.
Power supply स्टॉप होणार.
stop होणार.
वाटलं तर ट्रायल.
आणि ही काय नंबर प्लेट काय कसा डेव्हलप केलाय तुम्ही?
नंबर प्लेट आपण कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर, K B P M इलेक्ट्रॉनिक्सचं डिपार्टमेंटचं इलेक्ट्रिक टाकले.
हं. हां, इलेक्ट्रॉनिक डिपार्टमेंट टी एल E. हां.
नंतर ई व्ही बी आपला पहिला प्रोजेक्ट असल्यामुळं टेबल झिरो वन
एक
वन केलेला
अशी नंबर प्लेट तयार करून टाकली.
आता हा प्रोजेक्ट बनवलाय तुम्ही, साधारण काय खर्च येतो हे प्रोजेक्ट बनवायला?
आता
सायकलीपासून, सायकल विकत घेऊन तुम्ही नवीन घेतली सायकल,
हो, नवीन घेतली.
नवीन घेतले.
आम्हाला सायकल विकत घेतल्यापासून टोटल तेवीस हजार रुपये खर्च आला
टोटल खर्च
सायकल विक म्हणजे त्या सायकलची किंमत त्यात इन्क्लूड.
सायकली सकट. हां, सायकली सकट.
include.
जर आप
काय आज अजून काय वाटतंय तुम्हाला भविष्यात काय अजून डेव्हलप करता येऊ शकते या सायकलीमध्ये?
ह्या भविष्यात आपण सोलार चार्जिंग पॉईंट सुद्धा आपण काढू शकतो.
बर, बरोबर.
त्यानंतर
U S B charging point सुद्धा काढू शकतोय.
बरोबर. इथं डिस्प्ले वगैरे असं काय तुम्ही दाखवू शकता?
डिस्प्ले, हा डिस्प्ले आपण दाखवू शकतोय.
हम्म.
आणि त्याच्यात बटन्स फॅसिलिटी पण देऊ शकतोय हेल्प म्हणून.
हम्म.
ज्यावेळेस बिघाड होईल त्यावेळेस तुम्ही हेल्पमधून सुद्धा आम्हाला संपर्क साधू शकता. ज्यावेळेस कस्टमरने जे रिक्वायरमेंट घेतली त्यावेळेस बॅटरी प्रॉब्लेम असेल किंवा काहीतरी लहान मोठा जर प्रॉब्लेम असेल तो आम्हाला तिथून सांगू शकतो.
हम्म. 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 बर. आता असे काय ही सायकल बघितल्यापासून काय प्रपोजल आलेत का तुमच्याकडे अशा पद्धतीने?
आमच्याकडे तीन प्रपोज आले, त्यापैकी आम्ही दोन कंप्लीट केलेत, जे की दोन महिन्यापूर्वी आम्ही बनवून दिलेत.
बर. बर.
ते ऑन स्थितीत चालू आहेत अजून आउटडोअर रस्त्यावर.
कुठं असं आउटडोर रस्त्यावर? ठीक आहे. आणि यांना मार्गदर्शन करणारे या डिपार्टमेंटचे गाईड आहेत आपल्यासोबत. या सर, या की दोघं पण या.
काय मुलांनी प्रोजेक्ट केला हा?
हो, आपलं जे रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय, डिपार्टमेंट ऑफ इलेक्ट्रॉनिक्स, जे आपले प्राचार्य डॉक्टर खिलारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आता जे आपले जे प्राचार्य आहेत डॉक्टर नाईक नवरे सर आणि रुसा कॉम्पोनंट अंतर्गत जे काही आपल्याला हे प्रोजेक्ट रन करण्यासाठी जे मानधन मिळालं, जे मार्गदर्शन मिळालं, ते डॉक्टर पाठक सर यांच्या मार्गदर्शनाने आम्ही हा एक प्रोजेक्ट तयार केला आहे.
काय?
हा प्रोजेक्ट तयार करताना साहेबांचं म्हणजे प्राचार्यांचं इलेक्ट्रॉनिक्स डिपार्टमेंटनं असं काहीतरी वेगळं करावे अशी त्यांची अपेक्षा होती. आणि मग आम्ही हे टी वायला असताना <coughs> जे आता जग सगळं ई व्हीकडे ट्रान्सपोर्ट होतं, सगळीकडे ई व्हीला महत्त्व आहे. आपण गाड्या बघतोय आता आणि पारंपरिक ऊर्जा स्रोत आणि अपारंपरिक ऊर्जा स्रोत त्याच्यामध्ये जे काही चालू आहे म्हणजे सगळे ई व्ही, आपण प्रत्येक बस ई व्ही आहे, ई व्हेकल म्हणजे कार आहेत, मोठ्या ट्रान्सपोर्टच्या गाड्या आहेत. मग आम्ही एक मुलांना छोटा खाली प्रोजेक्ट ई व्ही सायकल कशी बनवता येईल ह्या दृष्टीने आम्ही चालू केला प्रोजेक्ट. आमचं पहिल्यांदा ठरलेलं की आपण एक जुनी सायकल घेऊया आणि मॉडिफाय करूया. परत नंतर आम्हाला <coughs> सर म्हणले की जुनी कशाला घेताय, नवीन घ्या. आणि मग आम्ही मॉडिफाय केलं. हे सगळं रॉ मटेरियल घेऊन आम्ही एक दिवसाचं वर्कशॉप ठेवलं. हे जे जे एक्सपर्ट आहेत ते एक्सपर्टला एक दिवशी जोशी सर आहेत त्यांना बोलवलं आणि याचे एक वर्क एक दिवस वर्कशॉप ठेवलं आणि सगळं समजून घेतलं. आणि नंतर सगळं रॉ मटेरियल आम्ही विकत घेतलं आणि सगळे कॉस्ट केली, म्हणजे किती ह्याचं वजन किती होतं, याचा ड्राईव्ह किती मिळेल, मोटर किती किती करंट लागेल, ह्याला बॅटरी किती आणि याचं स्पीड ते किती ठेवायला पाहिजे, कंट्रोल पण व्हायला पाहिजे आणि करंट किती, हे सगळं कॅल्क्युलेशन करून सर आणि मी आम्ही सगळं हे डिझाईन केलं. आणि नंतर मग जे काय आहे ते असेंबल केलं. आणि ही जे असेंबल आहे ह्या मुलांनी सगळं असेंबल ह्यांनी केलं, फक्त गायडन्स आम्ही केला आणि हे डिझाईन झालेलं आहे, हे प्रोडक्ट तुमच्या समोर आहे.
काय सर, ह्या ईव्ही हे सगळं क्षेत्र आता झपाट्यानं वाढायला लागले, प्रस्थ वाढायला लागले, काय ह्यात काय संधी आहेत तरुणांसाठी, या मुलांसाठी?
अ, पहिली गोष्ट, आपण जो चार आणि पाच तारखेला सप्टेंबरला आपण जो वर्कशॉप घेतला ई सायकल डेव्हलपमेंटचा, त्याच्या मागचं इंटेन्शन हेच होते की ही जी हे आता सध्याची रिसेंट टेक्नॉलॉजी आहे नवीन, अ, जेणेकरून आपल्या मुलांना ह्या टेक्नॉलॉजीशी इंट्रोडक्शन व्हावं आणि ह्याच्यातले जे फ्युचर स्कोप्स आहेत ते मिळण्यासाठी आपण वर्कशॉपच दोन दिवसात अरेंज केला होता. त्याच्यामध्ये आपण ई व्हेकल कशी तयार करायची, अ, त्याचे टाईप्स कोणते कोणते येतात, कोणत्या टाईपच्या मोटर्स वापर आपण वापरू शकतो, बॅटरी जर घेतल्या तर लो कॉस्ट बॅटरी कशा डेव्हलप करता येतील, किंवा जर रेग्युलर बॅटरी घेतली तर त्याचे ड्रॉबॅक्स काय आहेत, जास्त कॅपॅसिटीची बॅटरी कशा बिल्टअप करायच्या, त्यातले वेगवेगळे कनेक्शनचे टेक्निक्स काय आहेत, कंट्रोलर कुठले वापरावे लागतील, जर हाय एफिशियन्सीच्या मोटर्स असतील किंवा अ, कमी बॅटरीच्या पॉवरमध्ये जास्तीत जास्त रेंज नेण्यासाठी कुठल्या टाईपच्या मोटर्स आहेत, त्यासाठी ह्या सगळ्या माहितीसाठी विद्यार्थ्यांनाही येऊ आणि जेणेकरून आम्हालाही शिकायला मिळावं म्हणून आम्ही वर्कशॉप घेतला. त्याच्यामध्ये आम्हाला अ, पंचम इलेक्ट्रॉनिक्सचे जे केशव जोशी डॉक्टर हे जे आहेत त्यांनी आम्हाला बऱ्यापैकी मार्गदर्शन केलं आणि विद्यार्थ्यांना देखील अ, ह्या व्हेकलविषयी कशी बनवायची, काय बनवायची, कंट्रोलर्स कोणत्या टाईपचे असतात, बॅटरीज कोणत्या टाईपचे असतात अ, किंवा मोटर्स आपण कोणत्या टाईपचे वापरू शकतो, ई व्हीमध्ये म्हणजे कारमध्ये कुठल्या वापरल्या जातात, सायकल असेल तर सायकलमध्ये कुठल्या टेक्नॉलॉजीज वापरल्या जातात आणि जर बाईक्स असतील तर बाईकमध्ये कुठल्या वापरल्या जातात, त्यातले आपण आता कुठली वापरली किंवा बॅटरी आपण स्वतः देखील डिझाईन करू शकतो असं देखील त्यांनी म्हणजे डिझाईनच्या टेक्निक्स कोणत्या आहेत की आता तुम्ही बघितलं की लिथियम आयनचे कॉस्टिंग हे आता जास्त जातील लांब, तर ते जर कॉस्टिंग कमी करायचं असेल तर स्वतः जर आपण ते लिथियम आयन पोटॅशियम जे फॉस्फेटच्या ज्या बॅटरी आहेत ते जर स्वतः सेल्स आपण आपण डिझाईन केले तर ते कमी कॉस्टमध्ये तयार होऊ शकतात.
हम्म. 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 हम्म.
आणि ती टेक्नॉलॉजी सध्याला म्हणजे आपल्याकडे आहे, तेवढे आपल्याकडे वर्कशॉप किंवा आपण आपल्या लॅबमध्ये ते डेव्हलप करू शकतो. आमचं फ्युचर वर्कमध्ये असं चाललं आहे की त्याला म्हणजे डिस्प्ले सिस्टम डेव्हलप करणं, नेव्हिगेशन ॲडिशनल ॲड करणं, प्लस त्याचा जो बॅटरी पॅक आहे तो आपण आता रेग्युलर वापरलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे लो कॉस्ट कॉस्टच्या दृष्टिकोनातून आपण आता रेग्युलर जे बॅटरीज आहेत त्या वापरल्या आहेत. लिथियम आयनकडे जर आपण गेलो तर अजून हिची इफिशियन्सी वाढू शकते आणि लाईफ आता ही सा ही तिची रेग्युलर बॅटरी जी आहे लीड ॲसिड ती साधारणतः दोन ते तीन वर्षाची लाईफ आहे.
हम्म. हम्म.
ती पण जर व्यवस्थित वापरली म्हणजे ओव्हर चार्जिंग न करता, तसं आपण बॅटरी प्रोटेक्शन युनिट ह्याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेले, बॅटरी प्रोटेक्शन आहे, प्लस ओव्हरलोड चार्जिंग आहे, शॉर्ट सर्किट प्रोटेक्शन असं देखील ह्याच्यामध्ये आपण सध्याला म्हणजे त्याची काळजी घेतलेली आहे.
बरोबर.
मग रेग्युलर बॅटरीऐवजी आपण जर लिथियम आयनकडे गेलो तर ह्याची अजून इफिशियन्सी वाढू शकते, अजून वेट कमी होऊ शकतं आणि रेंज देखील अजून वाढू शकते.
आता ते सगळे जे हे प्रयोग आहेत ते डिपार्टमेंट अंतर्गत चालणार का तुमच्या?
हो हो डिपार्टमेंट अंतर्गतच आपण हे सगळे पुढं फ्युचर स्कोपमध्ये आपण हे करणार आहे.
हम्म. हम्म.
सध्या आम्हाला ही सायकल बघून
आता सध्याला आपण काम करतोय.
हम्म.
आमच्याकडे दोन कस्टमर आले, ते पन्हाळकर म्हणून आहे तिथले पंढरपूरचे, ते आमच्याकडे येऊन आम्हाला एक सायकल बनवून द्या असं म्हणतात.
हम्म. हम्म. हम्म.
पण जे काही टेक्निकल प्रॉब्लेम आहेत ते आम्ही आधी पूर्ण सॉल्व्ह करून मग प्रोडक्शन याचं प्रोडक्शन होतं.
काय साधारण काय टेक्निकल प्रॉब्लेम?
टेक्निकलला म्हणजे ड्राईव्ह मोटर जे आहे, मोटर आणि बॅटरी कधी गरम व्हायला नको वायर, चार्जिंग व्यवस्थित, ह्या जी बॅटरीचं बॅकअप आहे किंवा जी परत उन्हामध्ये जर चालली ह्याची टेस्टिंग व्हायला पाहिजे आपण जे बनवतोय, जेणेकरून हजार्ड कुणाला धोका होऊ नये. हे बॅटरी आहेत बारा बारा व्होल्टच्या तेहतीस अँपिअरच्या दोन बॅटरी वापरले. आता बघतोय बाहेर आपण जे काही व्हेकल नामांकित गाड्या आहेत कधी कधी पेट पण घेतात, ते आम्हाला थोडं टेस्टिंग करायचं आणि मग आपण कस्टमरसाठी देऊ शकतो.
हम्म.
म्हणजे प्रायमरी आपल्याला थोडी तरी टेस्टिंग करायला पाहिजे याच्या.
आता जी मोटर वापरली ते आपण साईड असिस्ट वापरलेली, ह्याचे काही थोडे लिमिटेशन्स आहेत की म्हणजे मिसअलाइनमेंट झाली तर चेन पडू शकते किंवा काय प्रॉब्लेम होऊ शकतो.
हम्म.
तो प्रॉब्लेम ओव्हरकम करण्यासाठी आपण आता हब मोटरकडे जाणार आहे. अं, म्हणजे सेंट्रल हबकडे जाऊ शकतो किंवा सेंट्रल ड्राईव्ह हब पण घेऊ शकतो, जेणेकरून ते ड्राईव्हच्या थ्रू पण ऑपरेट होईल आणि प्लस तुम्ही पॅडल असिस्टनं ज्यावेळेस जाचाल, म्हणजे सपोज तुमची चार्जिंगच गाडीची सायकलची संपली की तुम्ही ज्यावेळेस पॅडलिंगवर जाता त्यावेळेस ती बॅटरी पण त्याच्यावरती चार्ज होऊ शकते.
हम्म. हम्म. आता हे तसं होतंय का?
हो, होऊ शकतं ना, काय प्रॉब्लेम नाही.
पण आता हे समजा पॅडल पण चालतं काय?
पण त्याची जी हो, पॅड पॅडल प्लस असिस्ट आपण मोटरच्या थ्रू पण ही सायकल चालू शकतो.
पॅडल पण चालतं, चालू शकतो,
ज्यावेळेस चार्जिंग संपेल त्यावेळेस आपण पॅडलनं देखील ती ड्राईव्ह करू शकतो.
ड्राईव्ह करू शकतो.
हो, काय प्रॉब्लेम.
मोटरचं स्विच बंद करून ठेवायचा आणि पॅन्डलनं चालू रेग्युलर सायकल, हायब्रिड थोडक्यात Hybrid cycle.
हा, पॅडल आपलं रेग्युलर जी सायकल आहे चालू शकतो, हायब्रिड.